ह्या इतक्या ओट्या आल्या आहे आणि पहा बरं याच्यामध्ये काय आहे ओट्यांमध्ये. ही ओटी तुम्ही काढा. ह्या एवढ्या देवीला ओट्या आणतात, एवढे पैसे देतात आणि याच्यामध्ये काय असते? आपल्या श्रद्धेसोबत पहा काय खेळ चालू आहे.
हो ना.
हे उघडा तुम्ही, मग कळते ते. बघा, ह्या ओट्या ह्या बाया 30 रुपये, 20 रुपये, 25 रुपये देऊन आणि याच्यात बघा काय आहे. हे काय आहे बघा. हे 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 असं हे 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 काय आपण देवीला चढवणार आहे?
हे का आपण देवीला चढवणार आहे?
हे देवीला चढवणार आहे.
हे राख्या.
आणि हे काम, हा, हे बघा.
राख्या.
हे काम कोणाचं आहे हे बघा.
हो हो.
हे बघा, याच्यावर अक्षर बघा, याच्यावर नाव बघा, हे भाषा बघा.
हा.
हं? कोणाचं काम आहे हे बघा. बघा काय आहे याच्यात. हे आपण देवीला आता याच्यात त्यांनी राख्या पण टाकणं सुरू केलं. म्हणजे जे काही खपत नाही आहे ना ते देवीसाठी तुम्हाला काय उल्लू बनवत आहे पहा. आणि हे काय देत आहे हे हे असं हे काय देऊन राहिलं हे जे असेल, हां ते बघा ना काय आहे ते.
बुक्का.
हं? हे असं हे काच, हे असा आरसा, हा आरसा आपण देवीला देतो का? हं?
थोडंसं तिचं रूप दिसते का?
हे हे बघा, हे काय आहे सगळं. हं? आणि हे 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 पुड्या, हा पेपर कोणता आहे हे बघा, याच्यावरचं नाव बघा.
त्याचीच आहे ना. त्याचीच.
हे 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 काम कोण करून राहिलं आहे?
हे.
ही लिपी पहा, लिपी ही दिसते.
हो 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 हो.
आणि हे हे सगळ्यामध्ये काय आहे? नुसतं याच्यामध्ये कचरा. आणि हे आपण देवीला ओट्या भरून राहिलो आहे.
काय हे हे होय मग म्हणजे ते आता.
पहा, याच्यात ही डबी आली आहे आणि डबीमध्ये काय आहे?
फुक्की.
तर काहीच नाही आहे. आणि हे हे सगळं हे कोण घालणार आहे असं?